नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा अवकाली 910 क्विंटल, किमान दर 6205 रुपये, कमाल दर 6900 रुपये, सर्वसाधारण दर 6670 रुपये. पुढील बाजार समिती मोर्शी अवकाली 196 क्विंटल, किमान दर 6500 रुपये, कमाल दर 6800 रुपये, सर्वसाधारण दर 6650 रुपये. पुढील बाजार समिती मुरुम अवकाली 64 क्विंटल, किमान दर 6500 रुपये, कमाल दर 6601 रुपये, सर्वसाधारण दर 6555 रुपये जात आहे. गजरतूर. पुढील बाजार समिती लातूर अवकाली 224 क्विंटल, किमान दर 6200 रुपये, कमाल दर 7081 रुपये, सर्वसाधारण दर 6900 रुपये जात आहे. लातूर. अकोला अवकाली 583 क्विंटल, कमाल दर 7180 रुपये जात आहे.